नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे अजून डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडिया अर्थातच भारताचा लोकशाही व युवा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयावरती महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीच्या विरोधात आंदोलनाची हाक देण्यात आली त्याच अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही आलो आणि इथल्या उप निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिलेलं आहे याच महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं पाप लबवण्यासाठी रोज एक नवीन योजना काढत आहेत की लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल अशा योजनेनं सर्वसामान्यांचा जा फायदा झालाच नाही पण उलट जास्त नुकसान झालेलं आहे एकीकडे एक लाडका भाऊ म्हणता आणि लाडका भाऊचे जे निकष आपण बघितलो त्या निकषामध्ये लाडका भाऊ बसत नाही तो खऱ्या अर्थानं सुशिक्षित असूनसुद्धा त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की वेगवेगळ्या शासनाच्या विविध विभागामध्ये जागा रिक्त आहेत त्या जागा भरा परंतु कंत्राटी पद्धतीनं जागा भरून खऱ्या खऱ्या आपल्या ज्या पात्र लाभार्थ्याला वंचित ठेवण्याचं काम हे सरकार जाणीवपूर्वक करत आहे म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहे आज वाढती महाराष्ट्रातली बेरोजगारी पाहतात तरुणांच्या देखील आत्महत्या होत आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत याला जबाबदार कोण म्हणूनच आज आम्ही देऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळालं पाहिजे आणि हक्काचं रोजगार आहे जर सरकार रोजगार देत नसेल तर सरकारच्या घशातून रोजगार काढण्याची ताकद आमच्यासारख्या युवकात आहे हे या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगण्यासाठी आम्ही आलो आहे म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या या महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय आणि आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी देतो आहे महाराष्ट्रातील नवे देशातील महिला स्त्रिया या सुरक्षित आहेत का हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर समाजासमोर प्रशासनासमोर आणि इंडिया राज्यकर्त्यांसमोर पडला पाहिजे महिला सुरक्षित नाहीत ज्या घटना कोलकातापासून बदलापूरपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी ज्या येत आहेत या घटना मानवी समाजाला माणुसकीला कायमा फासणार आहे या सगळ्या घटनांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ शिक्षा शासनाने पुढाकार घेत कठोर शिक्षा करावी अशी मागणी डी वाय आय या ठिकाणी करते त्यासोबतच आज युवकांचं भविष्य बेरोजगार युवकांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे डी वाय एफ आय दरवर्षी शहीद राजगुरू यांचा स्मृती जयंती बेरोजगारी विरोधात दिवस साजरा करते या दिवशी संबंध महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगारांचे प्रश्न आहेत ते मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून नाशिक आयुक्तालयावरती संदर्भात घेऊन हजारो युवक आदिवासी युवक शिकलेले तरुण त्या ठिकाणी बसलेत त्या ठिकाणी माजी आमदार जे पी गावित हे सुद्धा उपोषणाला बसलेत यांचाही प्रश्न गंभीर आहे महाराष्ट्र शासनाने या उपोषणाची सुद्धा तात्काळ दखल घेत या उपोषणकर्त्यांचे प्रश्न सोडवावे पेसाभरती जी आहे ती तात्काळ सुरू करावी त्याच्यातले जे बोगस आहेत ते बाजूला सारून जे खरे लाभार्थी आहेत त्यांना ला, न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा या ठिकाणी यावेळेस करतो अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा